नमस्कार मित्रांनो, आज आपण एक सुंदर प्रवासाची सुरुवात करणार आहोत, जो आपल्याला मराठीतून इंग्रजीत आत्मविश्वासाने भाषा करण्यात क्षमता देणार आहे. नवीन भाषा शिकणे कधीकधी कठीण वाटू शकते, पण आपल्याला आपले सर्वोत्तम प्रयत्न करायला हवे आणि आत्मविश्वास हीच गुरुकिल्ली आहे. प्रत्येकाला इंग्रजी भाषा तर उत्कृष्ट कामे करण्याची क्षमता असते आणि आज आपण ती क्षमता अनुकूल करू. चला तर मग या मार्गाला सुरुवात करूया. आज आपण सकाळी नाश्ता या न्याहारीसाठी वापरल्या जाणाऱ्या काही मराठी वाक्य इंग्रजीत भाषांतर करूया.
मी सकाळी नाश्ता केला. I had breakfast in the morning. I had breakfast in the morning. त्यांनी नाश्त्यासाठी पोहे केले. They made poha for breakfast. They made poha for breakfast. माझ्या नाश्त्यात ताजी फळे आहेत. There are fresh fruits in my breakfast. There are fresh fruits in my breakfast. नाश्त्यात ताजे आंबेरस आहेत. There are fresh mango juice for breakfast. There are fresh mango juice for breakfast. आज माझ्या नाश्त्यात बिस्किटे आणि चहा आहेत. Today my breakfast consist of biscuits and tea. Today my breakfast consist of biscuits and tea. Madhusudan न्याहारीसाठी दुधाचा चहा प्यायला. Madhusudan drank milk tea for breakfast. Madhusudan drank milk tea for breakfast. माझ्या नाश्त्यात उकडलेली अंडी आहेत. There are boiled egg in my breakfast. There are boiled egg in my breakfast. माझा आवडता नाश्ता पराठा आहे. My favourite breakfast is paratha. My favourite breakfast is paratha. न्याहारीसाठी दही आणि ताजे रस देखील आहेत. Yogurt and fresh juice are also available for breakfast. Yogurt and fresh juice are also available for breakfast.
कृपया तुम्हाला या विषयावर आणखी व्हिडिओज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन विषय, नवीन कल्पनासह पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.